चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाचा वर्षभराचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने आज चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत ग्रामपंचायतीचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन यांच्या उपस्थितीत चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सभापती, उपसभापती यांनी वर्षभरापासून शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय केलेले काम, झालेला नफा या संदर्भात सविस्तर माहिती दिली. यात सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले, मला मिळालेल्या सभापती पदाचा संपूर्ण कार्यकाळ शेतकरी हितासाठीच काम केले असल्याचे सांगितलं. वर्षभरामध्ये संपूर्ण खानदेशात नसतील अशा सर्व सुख सुविधा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या. जीर्ण झालेला शेड दुरुस्त केला आहे. वर्षभरामध्ये व्यापारी, शेतकरी, हमाल, मापाडी यांच्या समन्वयाने कुठेही दुरावा निर्माण होऊ दिला नाही. शेतकरी हिताचे निर्णय घेताना संचालक मंडळाने कधीही विरोध केला नाही. वर्षभराच्या कार्यकाळामध्ये एक कोटी त्र्याऐंशी लाखाचा निव्वळ नफा मिळवला असल्याचे सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले. यावेळी उपसभापती विनायक चव्हाण, ज्येष्ठ संचालक घनश्याम पाटील यांच्यासह संचालक, सचिव, कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, व्यापारी, हमाल, मापाडी आदी उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
आणि संचालक मंडळाला एक आनंद होतोय की आज चोपडा कृषी बाजार समितीला एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण असा एक सुख सुविधाजनक पूर्ण केलेला आहे. आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या समस्या निवारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सफल झालेले आहेत. तसंच व्यापारी बांधवांनी आम्हाला एक मोलाची साथ दिलेली आहे. आमचे हमाल मापाडे असतील, सगळं शेतकरी वर्ग असतील, आमचे कर्मचारी असतील, यांनी एक मोलाची साथ देऊन आम्ही इतिहासात असं एक ह्या वर्षाचे उत्पन्न म्हणजे तीन कोटी नव्वद लाखापर्यंत एक बाजार समितीचे उत्पन्न घेण्याचा एक आमचा प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे.
आढाव या ठिकाणी काही अभाव आहे सुविधांचा, त्याच्यामध्ये काय?
हो, आढावा येथे आम्ही आमचे सर्व सन्माननीय संचालक आलेलं संचालक मंडळ आलेलं होतं आणि आम्ही तिथं एक सुविधा पाहिल्या की आम्हा इथं कुठेतरी कमतरता भासते, तर आम्ही सर्व संचालकांनी निर्णय घेतला की या ठिकाणी पूर्ववत लिलाव प्रक्रिया राबवावी आणि चालू करावी, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहिलो आणि ते यशस्वी झालं. आमच्या पंधरा वीस दिवसापासून एक सुसज्ज असं एक लिलाव प्रक्रिया तिथं चालू आहे आढावा.
आणि एक नाव लौकिक असं शेतकऱ्यांसाठी एक असं भव्य असं दालन शेतकरी निवास आम्ही सर्व संचालक मंडळाच्या प्रयत्नांनी एक असं व्यवस्थित वीस एकवीस खाटांचं शेतकरी निवास आम्ही एक छोटंसं एक ठिकाणी तयार केलेलं आहे. या शेतकरी निवास निवासाचा आनंद आणि लाभ सर्व तालुक्यातील शेतकरी वेळे आज बाजार समिती सुरळीतपणे आज आपल्या एक वर्ष काळ पूर्ण करत आहे. तसेच चोवीस पाच दोन हजार तेवीस ते तेवीस पाच दोन हजार तीन कोटी नव्वद लाखापर्यंत आम्ही एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करत आहोत. एक कोटी त्र्याऐंशी लाखाचा वाढावा म्हणजे एक कोटी त्र्याऐंशी लाखाचा मी निव्वळ नफा या एक वर्षाच्या कारकिर्दीत बाजार समितीला मिळवून दिलेला आहे.
मित्रांनो, खानदेशातील नव्हे तर महाराष्ट्रात आपली बाजार समिती एक सुसज्ज आणि एक नावलौकिक असं शेतकऱ्यांसाठी एक असं भव्य असं दालन शेतकरी निवास सदर बाजार समितीत सर्व हमाल मापाडी बांधव, व्यापारी बांधव आणि शेतकरी यांच्या संगनमताने आणि यांच्या सर्व सहानुभूतीने आज बाजार समिती सुरळीतपणे आज आपल्या एक वर्ष काळ पूर्ण करत आहे. तसेच चोवीस पाच दोन हजार तेवीस ते तेवीस पाच दोन हजार तेवीस पर्यंत आमच्या कारकिर्दीत आतापर्यंतचे विक्रमी उत्पादन म्हणजे तीन कोटी नव्वद लाखापर्यंत आम्ही एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करत आहोत. मागील वर्षाच्या तुलनेत मागील वर्षी दोन कोटी सात लाखाचे उत्पन्न टोटल एक वर्षाचे होते.
Loknayak news.